मतदार यादीच्या संक्षिप्त पुनर्निरीक्षण सुधारित कार्यक्रमाची माहिती देण्याकरता मंगळवारी संध्याकाळी 5 वाजता बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या पत्रकार परिषदेचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात आलं होतं. दिलेल्या वेळेप्रमाणे मोठ्या संख्येनं पत्रकार जिल्हाधिकारी कार्यालयातील कक्षात जाऊन बसले होते. पत्रकारांनी जिल्हाधिकाऱ्यांशी अर्धा तास वाट पाहिली, मात्र जिल्हाधिकारी न आल्यानं अखेर वाट बघत असलेल्या सर्व पत्रकारांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्रकार परिषदेवर बहिष्कार टाकला आणि निघून गेले.
आगामी लोकसभा निवडणूक लक्षात घेता राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आज पत्रकार परिषदेचं आयोजन बुलढाणा जिल्ह्यामध्ये करण्यात आलं होतं. निर्धारित वेळेमध्ये जिल्हाधिकारी हे पोचले नाही. तब्बल पाऊण तास पत्रकारांनी वाट पाहिली, पण ते आले नाही. वारंवार निरोप पाठवूनही ते उपस्थित न झाल्याने अखेर पत्रकारांची व्यस्तता वेळ लक्षात घेता आणि वारंवार अधिकाऱ्यांकडून उशीर होत असल्यामुळे किती वेळ पत्रकारांनी वाट पाहायची असं हे नेहमीचं झालेलं असल्यामुळे अखेर नाईलाजास्तव पत्रकारांना या पत्रकार परिषदेवर बहिष्कार टाकावा लागलेला आहे. याची राज्य निवडणूक आयोगाने सुद्धा दखल घ्यावी व संबंधितांना तशा सूचना द्याव्या. पुढे असा कुठल्याही प्रकारच्या पत्रकार परिषदेमध्ये उशीर होणार नाही याची अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी.
भारत निवडणूक आयोगाने सांगितल्यानुसार amaravati विभागात आज पत्रकार परिषद निवडणूक आयोगाने बोलवली होती. निवडणूक विभागातनं 5 वाजता पत्रकार परिषद बोलवली असताना किमान पाऊण तास जिल्हाधिकारी हे पत्रकार परिषदेला उपस्थित न राहिल्यामुळे सर्व पत्रकारांनी आजच्या पत्रकार परिषदेवर बहिष्कार टाकला.